मोदी सरकारने जाहीर केलेल्या पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रातील फडणवीस सरकार ही शेतकऱ्यांसाठी नवीन योजना सुरू करण्याचा निर्णय घेत आहे. मोदी सरकारने जाहीर केलेल्या पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेपासून महाराष्ट्र राज्यातील 7 लाख शेतकरी वंचित राहण्याची शक्यता आहे. राज्यात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर वंचित राहणारे 7 लाख शेतकरी नाराज झाले तर फडणवीस सरकारला हे विधानसभा निवडणुकीमध्ये महाग पडू शकते. अगोदरच राज्यातील अनेक शेतकरी राज्य सरकारवर नाराज असल्याने शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकार ही योजना आणत आहे. केंद्र सरकारच्या योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता असलेल्या शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकार ही स्वतंत्र योजना सुरू करणार असून या योजनेसाठी येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये 4500 कोटी रुपयाची तरतूद केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक अनुदानासह विविध सवलती दिल्या जाणार असल्याचे वृत्त मुंबई मिररने दिले आहे. या येणाऱ्या नवीन योजनेचा फडणवीस सरकारला विधानसभा निवडणुकीमध्ये फायदा होईल का? तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. परत भेटूत अशाच एका नवीन माहितीसोबत. नमस्कार.